Hello everyone and welcome to M P S C Point. मित्रांनो, I know की चॅनलला खूप दिवसांपासून व्हिडिओ नाही आहेत, त्याचं कारण मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. I was busy in mains आणि आत्ता पण मी एक ते दीड महिना अजून चॅनलला रेग्युलर नसेल. तुमच्या सर्वांच्या कमेंट्स वाचल्या की व्हिडिओज का येत नाही, त्यामुळेच हे सांगावं लागतं. सो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासाच टॉपिक अभ्यासणार आहोत, पण त्या टॉपिकवर जर परीक्षेत कुठल्याही परीक्षेत क्वेश्चन आला तर तो तुमचा कधीही चुकणार नाही, याची हंड्रेड पर्सेंट शुअरिटी आहे. बघा, प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये इन्क्लुडिंग एम पी एस सी तुम्हाला महाराष्ट्रातील जे नव्याने फॉर्म झालेले जिल्हे आहेत किंवा आधीचे जिल्हे आणि नंतर आत्तापर्यंत म्हणजे पालघरपर्यंत स्थापन झालेले जिल्हे यांच्या तारखा विचारतात किंवा त्यांचा क्रम विचारतात, तर त्यासंबंधीच हा व्हिडिओ आहे. तुम्हाला हे जिल्हे आणि त्यांचा क्रम अक्षरशः पाठच होऊन जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, भूगोल हा असा विषय आहे की ज्याला तुम्ही वारंवार वाचलं तर तो तुमच्या लक्षात राहतो आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही त्याच्यासंबंधी काही ट्रिक्स बघितल्या किंवा ट्रिक्स तुमच्या स्वतःच्या तयार केल्या तर तुम्हाला पेपरमध्ये विदिन सेकंड्स उत्तर सुटण्यासाठी मदत होते. त्यामुळे भूगोलाला जास्तीत जास्त ट्रिक्सचा वापर करून लक्षात ठेवा, खूप इझी होऊन जाईल. आता ही जी ट्रिक सांगितलेली आहे या व्हिडिओमध्ये मी, तर ती माझी स्वतःची नाही आहे, ती मी देखील कुठेतरी ऐकलेली किंवा वाचलेली आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला देखील व्हावा म्हणूनच हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आता आपण टॉपिकला जाऊया. बघा, महाराष्ट्राची स्थापना तुम्हाला माहीत असेल एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे आणि जेव्हा स्थापना झाली महाराष्ट्राची तर तेव्हा त्यामध्ये सव्वीस जिल्हे होते. आता जर तुम्ही आपल्या महाराष्ट्रामध्ये बघाल तर छत्तीस जिल्हे आहेत. आता ते जिल्हे काही नव्याने तयार होणार आहेत पण ते अजून झालेले नाहीत, त्यामुळे त्याचा विचार आपल्याला करायचा नाही, कारण परीक्षेच्या दृष्टीने हे छत्तीस जिल्हेच आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. आधी जेव्हा बघा महाराष्ट्राची स्थापना आली तेव्हा चार प्रशासकीय विभाग होते, यामध्ये आता दोन ॲड झालेले आहेत, नाशिक आणि अमरावती, असे एकूण सहा प्रशासकीय विभाग आता सध्या आहेत. नाशिक, अमरावती, त्यानंतर कोकण, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर असे एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. बघा, आता मी तुम्हाला हा तक्ता दाखवतो. या तक्त्यामध्ये महाराष्ट्राची जिल्ह्याची पुनर्रचना कशी झालेली आहे हे दिलेलं आहे. हा जो चार्ट आहे तो सौदी सरांच्या पुस्तकातील आहे, तुम्ही बघितला देखील असेल. यामध्ये जर तुम्ही वाचायला गेलं तर नवीन जिल्हा पुनर्रचना सिंधुदुर्ग, जालना, लातूर, गडचिरोली सहजासहजी आपल्याला लक्षात राहत नाही आणि त्यांचे दिनांक व वर्ष तर आपल्याला मुळीच राहत नाहीत आणि आपण क्रम देखील त्यांचा खालीवर करत असतो. बघा, याचं एक महत्त्वाचं रिझन म्हणजे आपल्याला डायरेक्टली डेटा जसा आहे तसा जर आपण वाचला तर तो तेवढा चांगला लक्षात राहत नाही, पण आपण आपल्या पद्धतीमध्ये जर त्याला मांडला तर आपण ते लक्षात ठेवू शकतो. तर हे कसं लक्षात ठेवायचं हे ट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. बघा, आता आधी सव्वीस होते, आता छत्तीस झालेले आहे, म्हणजे एकूण दहा जिल्हे जे आहेत ते नवीन तयार झालेले आहेत. पण हे जिल्हे कोणत्या तरी जिल्ह्याचं विभाजन होऊन तयार झालेले आहेत, कारण आधी जे सव्वीस होते त्यांच्यातूनच डिवाइड होऊन हे दहा झालेले आहेत, त्यामुळे एकूण दहा जिल्हे इथे तुम्हाला दिसतात. ओके, इथे बघा कोणता जिल्हा बनला, कोणत्या जिल्ह्याचे विभाजन होऊन बनला आणि कोणत्या तारखेला व कोणत्या वर्षी बनला असं आपल्याला दिसतं. बघा सिंधुदुर्ग पहिले बनला, त्यानंतर जालना, लातूर, गडचिरोली, मुंबई उपनगर, वाशिम, नंदुरबार, हिंगोली, गोंदिया, पालघर. आता हा क्रम तुम्हाला सहजासहजी लक्षात राहणार नाही, त्यासाठी एक ट्रिक मी सांगतो. ती ट्रिक तुम्ही कुठेतरी लिहून घ्या आणि तीच वारंवार लिहा किंवा वारंवार तिची वारंवार तिचं ॲप्लिकेशन करून पहा, क्वेश्चन येतील तेव्हा तेव्हा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्की डेफिनेटली त्याचा फायदा होणार आहे. बघा ट्रिक काय आहे, ट्रिक तुम्हाला वापरायची आहे सजला गळ मुंबईचा नवा ही गोपा, सजला गळ मुंबईचा नवा ही गोपा असं परत परत म्हणायचं बघा, कारण जेवढ्या तुमच्या ॲब्सर्ड ट्रिक्स असतील तर तेवढी ती चांगली लक्षात राहते आणि तेवढा त्याचा परीक्षेमध्ये बेनिफिट होतो. तुम्ही म्हणाल हे खूप गावंढळ वाटतं किंवा this is not proper method to study, पण या ट्रिकच्या माध्यमातूनच मुलं भूगोलामध्ये आउट ऑफ मार्क्स घेतात. मग ती ही ट्रिक असू द्या किंवा तुमची शिखरांची ट्रिक असू द्या किंवा अदर ट्रिक असू द्या, आणि याचा बेनिफिट मला देखील खूप होतो, त्यामुळेच तुम्हाला देखील व्हावा म्हणूनच हा व्हिडिओ आहे. बघा एकच वाक्य लक्षात ठेवायचं, सजला गड मुंबईचा नवा ही गोपा. मग आता हे याचा अर्थ काय नेमकं, याचे युटिलायझेशन कसं करायचं ते बघूया. बघा सजला, आता याच्यामधील जो स आणि ज आहे याच्यावरून तुम्ही स ज सिंधुदुर्ग आणि जालना लक्षात ठेवू शकतात, जे पहिले बनले सिंधुदुर्ग आणि जालना. सजला गड मुंबईचा नवा ही गोपा पुन्हा पुन्हा म्हणत राहायचं आणि स स वरून सिंधुदुर्ग, ज वरून जालना यांची स्थापना एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून झालेली आहे. म्हणजे बघा जेव्हा जिल्हा विभाजन सुरू झालं तर तेव्हा ते एकोणीसशे एक्क्याऐंशी पासूनच सुरू झालं आणि एक मे तारीख या दोघंही जिल्ह्यांच्या स्थापनेची आहे. आणि हे सिंधुदुर्ग आणि जालना कोणत्या जिल्ह्यातून वेगळे झाले वगैरे हे तुम्हाला इथे वर दिसेलच. बघा रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधून जालना तेव्हा वेगळा झाला होता. तारीख एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी. बघा आपली ट्रिक इथे अप्लाय करू. सजला गड, गड म्हणजे गडचिरोली, मुंबईचा म्हणजेच मुंबई इथे आहे, नवा म्हणजेच नंदुरबारचा न आणि वाशिमचा वा, कारण यांची जी स्थापना आहे ती एकाच वर्षी झाली आहे म्हणून हे सोबत मी म्हणतो. ही गोपा हे वेगवेगळं म्हणतो कारण याच्यातील ही ही आणि गोंदिया म्हणजे हिंगोली आणि गोंदियाची स्थापना एकाच दिवशी आहे, पण पालघरची जी आहे ती लेटेस्ट दोन हजार चौदामध्ये आहे. पालघर ठाण्यापासून वेगळा झालेला आहे, भंडारापासून गोंदिया, परभणीपासून हिंगोली, नंदुरबारपासून सॉरी धुळ्यापासून नंदुरबार आणि अकोल्यापासून वाशिम. आता बघा आपल्या ट्रिकनुसार जाऊया. सजलामधील स आणि ज आपण घेतला सिंधुदुर्ग जालना एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी. मी परत परत तुम्हाला सांगेल कारण तुमचं ते पाठ होईल. ला म्हणजेच लातूर, तर लातूर जो आहे त्याची स्थापना सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी. त्यानंतर गडचिरोली, गडचिरोली म्हणजेच गड आपण म्हटलेला आहे सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी. बघा आता ही तारीख कशी लक्षात राहील तर एकाची लक्षात ठेवा सोळा, त्यामध्ये दहा टाकून सव्वीस ऑगस्ट म्हणजे लगेचच दहा दिवसांनी या गडचिरोली जिल्हा तयार झाला लातूर नंतर. ओके, म्हणजे सजला इथे बघा सिंधुदुर्ग, जालना, लातूर, गडचिरोली इथे तुमचे चार डिस्ट्रिक्ट असेच पाठ होऊन गेले. यांची दोघांची तारीख जी आहे ती एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी आहे आणि यांची ब्याऐंशीमधील आहे एकोणीसशे ब्याऐंशी.
आणि याची सोळा ऑगस्ट आहे लातूरची आणि याची सव्वीस ऑगस्ट आहे गडचिरोलीची. सो सिम्पल वे आहे, चारही तारखा तुमच्या आता पाठ झाल्या असतील. मुंबईचा म्हणजेच काय, आपल्या ट्रिकमध्ये पुढचा शब्द आहे बघा मुंबईचा. मुंबईचा म्हणजेच तर मुंबई उपनगर घ्यायचं. चार ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदला स्थापना झालेली आहे. एकोणीसशे नव्वद जरी लक्षात ठेवलं तरी चार ऑक्टोबर तुम्हाला आठवून जाईल, कारण चार ऑक्टोबरला इतर कुठलाही जिल्हा तयार झालेला नाही. एकमेव मुंबई उपनगर हा जिल्हा चार ऑक्टोबरला आहे. त्यानंतर नवा म्हणजेच नंदुरबार आणि वाशिम यांची स्थापना एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला झालेली आहे. म्हणजेच नव्वद नंतर डायरेक्टली आठ वर्षांनी, इथे जर तुम्ही बघाल ब्याऐंशी नंतर आठ वर्षांनी, म्हणजे आठ वर्षांच्या गॅपने हे जिल्हे आहेत. नवा, नंदुरबार न आणि वा म्हणजेच वाशिम एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. त्यानंतर ही गोपा हे तीन तुम्हाला यांचं काही मिनिंग जुळत नाही, पण ही गोपा असे लक्षात ठेवायचे आहे. तर हिंगोली, गोंदिया यांची स्थापना एक मे एकोणीसशे नव्याण्णवला झालेली आहे आणि लास्ट पालघर एक ऑगस्ट दोन हजार चौदाला झालेली आहे. बघा खूप सोपं आहे, यामध्ये एक वर्ष फक्त ॲड करायचं आणि यामध्ये नव्याण्णव नंतर पंधरा वर्षांनी पालघरची स्थापना आली आणि पालघरची तारीख जी आहे ती सर्वांना पाठच असते, एक ऑगस्ट दोन हजार चौदा. अशा प्रकारे खूप सिंपल आहे बघा, आपण किती ट्रिकच्या माध्यमातून ते सोपं केलं. एकच वाक्य पाठ करा, सजला गड मुंबईचा नवा ही गोपा, सिंधुदुर्ग, जालना, लातूर, गडचिरोली, मुंबई उपनगर, नंदुरबार, वाशिम, हिंगोली, गोंदिया आणि पालघर, अशा प्रकारे हे लक्षात राहतात. ओके, पुन्हा सांगतो बघा, सजला गड मुंबईचा नवा ही गोपा, सिंधुदुर्ग, जालना, लातूर, गडचिरोली, मुंबई, नंदुरबार, वाशिम, हिंगोली, गोंदिया आणि Palghar. Okay, so that's it, असंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता बघा सिंधुदुर्ग आणि जालनाची तारीख मी तुम्हाला सांगितली एक मे एकोणीसशे ऐंशी, सॉरी एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी. त्यानंतर गडचिरोलीची तारीख जी आहे ती सोळा, त्यानंतर लातूरची तारीख जी आहे ती सोळा ऑगस्ट आहे, सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला. गडचिरोलीची तारीख जी आहे ती सव्वीस ऑगस्ट आहे, याच्यानंतर दहा दिवसांनी गडचिरोली ॲड केला होता ब्याऐंशीलाच. मुंबई जो आहे तो एकमेव आहे एकोणीसशे नव्वदमधला आणि याची तारीख जी आहे ती आहे चार ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद. नवा म्हणजेच नंदुरबार आणि वाशिम या दोघांची स्थापना जी आहे मित्रांनो ती एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला झालेली आहे. त्यानंतर हिंगोली, गोंदिया आणि पालघर यातील हिंगोली आणि गोंदिया जो आहे तो एकोणीसशे नव्याण्णवचा आहे, तारीख एक मे आहे दोघांची. म्हणजे हिंगोली, गोंदिया आणि सिंधुदुर्ग, जालना यांची तारीख एक मेच आहे, फक्त वर्ष वेगवेगळं आहे. हिंगोली गोंदियाचं एकोणीसशे नव्याण्णव आहे आणि जे सिंधुदुर्ग आणि जालनाचं आहे ते एकोणीसशे एक्क्याऐंशी आहे. पालघर जे आहे ते दोन हजार चौदामध्ये स्थापन झालेलं आहे एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी. आता हेच जिल्हे आपण मॅपच्या माध्यमातून जाऊया. बघा मॅप मी इथे सौदी सरांच्याच पुस्तकातील तुम्हाला दाखवतो. इथे आपण मॅपच्या अभ्यासातून यांचा क्रम लावूया.
बघा, पहिला आता तुम्हाला विचार करण्याची गरज नाही, डायरेक्टली वाक्य म्हणायचं सजलागड मुंबईचा नवा. मग आता सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग बघा इथे आहे एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला. जालना, जालना जो आहे तो इथे आहे बघा एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीला. त्यानंतर स ज ला लातूर जो आहे तो सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला. गड म्हणजेच गडचिरोली बघा सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला. मुंबईचा, मुंबई म्हणजेच इथे आहे बघा मुंबई उपनगर, मुंबई उपनगर एक ऑगस्ट दोन हजार सॉरी इथे चार ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद मुंबई उपनगर एकमेव नव्वदला झालेला. नवा म्हणजेच काय तर नंदुरबार आणि वाशिम. नंदुरबार बघा इथे आहे एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि वाशिम जे आहे मित्रांनो ते एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. त्यानंतर हिंगोली आहे बघा, हिंगोली कुठे आहे तर हिंगोली इथे आहे एक मे एकोणीसशे नव्याण्णवला. सजलागड मुंबईचा नवा ही गो पा, तर इथे गोंदिया एक मे नव्याण्णवलाच आणि पालघर जो आहे तो एक ऑगस्ट दोन हजार चौदाला. अशा प्रकारे मॅपमध्ये देखील तुम्हाला मी दाखवले. खूप इझी होऊन जातं या स्वरूपामध्ये एकदाच अभ्यास केला तर. I hope तुम्हाला व्हिडिओची मदत होईल. अशाच अजून भूगोलाच्या ट्रिक्स पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून हीच ट्रिक तुमच्यासोबत शेअर करायची होती. खूप साऱ्या ट्रिक्स आहेत माझ्याकडे, मी स्वतः बनवलेल्या आहेत, काही वाचलेल्या आहेत, तर त्याचा बेनिफिट नक्कीच मला नेहमी होत असतो. तुम्हाला देखील व्हावा म्हणून हा व्हिडिओ आहे. सो तुम्हाला जर अजून ट्रिक्स हव्या असतील तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.